एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा घेतला आहे. भगर आणि साबुदाणा मिक्सरमध्ये ग्राइंड केला. मिक्सरला दळलेले पीठ थोडे रवाळ ठेवले. दळलेले पीठ एका भांड्यात काढले. अर्धी वाटी दही घातले. चमचाभर मीठ घातले. एक वाटी पाणी घेतले. ते थोडे थोडे करून मिश्रणामध्ये घातले. एकदम पाणी घालायचे नाही, मिश्रण पातळ होईल म्हणून थोडे थोडे पाणी घालायचे. तसे केल्याने पीठ पातळ होत नाही. पूर्ण एक वाटी पाणी ओतले आहे. मिश्रण मिक्स करून घेतले. तयार केलेले मिश्रण वीस मिनिटे साईडला ठेवले. वीस मिनिटांनंतर सर्व इडली प्लेटला तेल लावून घेतले. मिश्रणामध्ये इनो पॅकेट घातले आणि ते एकाच बाजूने फेटून घेतले. इनो घातल्यामुळे आपल्या इडल्या सॉफ्ट होतात. तयार बॅटर चमच्याच्या साहाय्याने इडली प्लेटमध्ये घातले. अशाच पद्धतीने सर्व इडली प्लेट तयार केल्या. इडली पात्रामध्ये पाणी उकळले आहे. आता आपण त्यामध्ये सर्व बॅटर घातलेल्या प्लेट्स ठेवूया आणि त्यावर झाकण ठेवूया. चटणीसाठी ओले खोबरे, हिरवी मिरची, जिरे, मीठ, पाणी घालून मिक्सरला फिरवले. तयार झालेली पेस्ट बाऊलमध्ये काढली. फोडणीसाठी गरम तेल, जिरे, सुकी लाल मिरची वापरली आहे. फोडणी चटणीमध्ये घातली. चटणी तयार झाली. वीस मिनिटांनंतर इडली तयार झाली. एक एक प्लेट काढून घेतली आणि ती पूर्णपणे थंड करून घेतली. थंड केल्यामुळे इडली काढताना तुटत नाही, नाहीतर त्या भांड्याला चिकटतात. सुरीच्या साहाय्याने इडलीच्या कडा लूज केल्या म्हणजे काढायला सोपे जाते. इडली अगदी सॉफ्ट झाली आहे. सर्व इडल्या प्लेट्समध्ये काढून घेतल्या. आपण घेतलेल्या साहित्यात कमीत कमी चौदा इडल्या होतात. उपवासाला सारखी खिचडी खाऊन कंटाळा येतो म्हणून वेगळे काहीतरी बनवायचे असते. इथे मी एक इडली कट करून दाखवली आहे. ती खूपच लुसलुशीत आणि मऊसूत आहे. इडली चटणीसोबत खायला तयार आहे.